देशभरात दलितांची संख्या 20 कोटीहून अधिक आहे. म्हणूनच सध्या तरी दलित हे भाजपासाठी एक लक्ष्य आहे. त्यामुळे समस्त हिंदू वोट बँक दलितांसह एकत्र करण्याच्या दृष्टीने दलितांमधील काही नेत्यांचे लांगुलुचान करण्याचा प्रयत्न भाजपाकडून केला जात आहे. भाजपाने आपल्या 2014च्या जाहीरनाम्यात भारतीय समाजातील अस्पृश्यतेचे उर्वरित अवशेष संपवण्याचे आणि दलितांना दारिद्र्यमुक्त करण्याचे आश्वासन दिले होते. परंतु भाजपा सरकारने दलित उत्थापनासाठीचा अर्ध मोठ्या प्रमाणात कपातच केल्याचे आढळून येते. विद्यमान भाजप हायकमांडने वापरलेली रणनीती तर आंबेडकरी चळवळीच्या भवितव्याच्या दृष्टीने भयानक आहे. ते दलित नेत्यांना मंत्री व तत्सम पदाच्या मदाचे बोट दाखवून आपल्या जाळ्यात ओढताना काळजी अशी घेत आहेत की त्यांना त्यांच्या आदर्श व विचारसरणीचा विचार पाडायला भाग पाडतात. आज समस्त दलित समाज एक प्रश्न स्वतःलाच विचारत आहे, तो म्हणजे भाजपाच्या पाशात अडकलेले रामदास आठवलेंसारखे महान नेते ज्या पद्धतीने कार्य करत आहेत त्याच पद्धतीने जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले असते तर, संसदेत नुसत्या कविताच करत बसले असते तर आज शोषित समाजाची अवस्था कशी राहिली असती? बाबासाहेबांना तर काँग्रेसने स्वतःहून मंत्रिमंडळात सामील होण्यासाठी विनंती केली होती. बाबासाहेब अत्यंत अभ्यासू, तत्त्वज्ञान, घटनातज्ज्ञ व विरोधकांनी त्यांचा आदर्श घ्यावा असं प्रतिभावान नेतृत्व होतं. नेहरू मंत्रिमंडळात सामील होण्यापूर्वी बाबासाहेबांना व्हॉइसरॉयच्या मंत्रिमंडळाचा दांडगा अनुभव होता. त्यामुळे बाबासाहेबांना कायदा मंत्रालयाबरोबरच नियोजन विभागही दिला जाईल असे नेहरूंनी आश्वासन दिले होते. परंतु ते शेवटपर्यंत पाळले नाही. कायदा मंत्रालयात फारसे काम नव्हते, त्यामुळे इतर अतिरिक्त पदभार दिला जावा असे बाबासाहेबांना वाटत असे. परंतु इतर मंत्र्यांना दोन किंवा अधिक विभाग दिले गेले. तसेच अनेक वेळा इतरांच्या खात्यांमध्ये अदलाबदल केले गेले. परंतु बाबासाहेबांकडे सहेतुकपणे दुर्लक्ष करण्यात आले. अनेक वेळा मंत्री काही कालावधीसाठी परदेशात गेले असता त्यांचे खाते तात्पुरत्या स्वरूपातही बाबासाहेबांकडे द्यायचे टाळले गेले. परराष्ट्र व्यवहार समिती अथवा रक्षण समितीसारख्या मंत्रिगटाच्या मुख्य समितीवर सुद्धा पात्रता असूनही संधी दिली नाही. बाबासाहेबांचा अभ्यास प्रामुख्याने अर्थशास्त्राचा होता. जेव्हा आर्थिक कार्य समिती निर्माण केली गेली तेव्हा त्या समितीवर नक्कीच घेतले जाईल असे बाबासाहेबांना वाटत होते, परंतु तेथेही मुद्दामच वगळले. नेहरू जेव्हा इंग्लंडला गेले तेव्हा या समितीवर बाबासाहेबांना कॅबिनेट मंडळाने नेमले, परंतु नेहरू परत आल्यावर पुन्हा त्यांना त्या समितीवरून काढले. जे घडत होते ते अमानवी होते असे बाबासाहेबांना वाटत होते. इतर मागासवर्गीयांसाठीची समितीची नेमणूक करून अहवालानुसार घटनेत तरतूद करण्याचे ठरले होते, परंतु त्याकडे दुर्लक्ष केले जात होते. अनुसूचित जाती व ख्रिश्चन समाजावर होणाऱ्या अत्याचाराविरोधी काही रक्षण तरतुदी करण्याच्या सूचना केल्या, परंतु त्याकडे दुर्लक्ष केले गेले. परराष्ट्र धोरण हा बाबासाहेबांचा चिंतेचा विषय होता. स्वतंत्र भारताचा कार्यकाळ सुरू झाला तेव्हा भारताविषयी वाईट चिंतणारा जगातील एकही देश नव्हता. परंतु नंतर 3-4 वर्षात दोस्त म्हणावा असा एकही देश भारताच्या बाजूने राहिला नव्हता.
त्याचबरोबर पाकिस्तानशी होत असलेले सततचे भांडण हे सर्व बाबासाहेबांना अभिप्रेत असलेल्या परराष्ट्र धोरणात बसणारे नव्हते. हिंदू कोड बिल तर सातत्याने पाठपुरावा करूनही 4 वर्ष पटलावरच येऊ दिले नाही. या सर्व घटना बाबासाहेबांना वेदनादायी वाटत होत्या, म्हणून त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. बाबासाहेबांचा राजीनामा विषय एवढा विस्ताराने मांडण्याचे प्रयोजन असे की आज सत्तेत असणारे मंत्री जे स्वतःला आंबेडकरी विचारधारेचे पाईक समजतात, त्यांनी स्वतःला पुढील प्रश्न विचारावेत. देशाचे सोडा, आपण समाजहितासाठी कोणते प्रश्न संसदेत मांडले? किती पाठपुरावा केला? आपण केलेल्या सूचनाकडे दुर्लक्ष होत असेल तर प्रधानमंत्र्यांकडे किती वेळा तीव्र नाराजी व्यक्त केली? मंत्रिपदाची गरज मला नाही तर माझी सत्ताधाऱ्यांना गरज आहे, अशी परिस्थिती निर्माण करता आली का? पुरेसे काम नसेल तर अतिरिक्त पदभार मिळवण्यासाठी किती वेळा प्रयत्न केले? जो पदभार दिला तेच आपल्यावर खूप उपकार झाले या अल्पसंतुष्ट भावनेने आपण ग्रासलो गेलो तर नाही ना? उत्तर तुम्हीच शोधा आणि कधीतरी जनतेला सांगा. 80च्या दशकाच्या उत्तरार्धापासून बाबासाहेबांचे बरेचसे लेखन प्रकाशित झाले. सुरुवातीस दलित व्यतिरिक्त इतर कोणी ते वाचण्यासाठी फारसे उत्सुक नव्हते. केवळ दलितांनीच बाबासाहेबांचा वारसा आपल्या खांद्यावर बिनाट समर्थपणे इथपर्यंत वाहिलेला असून काँग्रेससहित डाव्यांनी जनदिदेच्या भीतीपोटी व आपल्या पारंपरिक मतपेट्यांच्या लालसने गोंजारलेला आहे. उजव्यांना आता फक्त आंबेडकर हवा आहे, आंबेडकरी विचार तर अजिबातच नको आहे. म्हणून खऱ्या अर्थाने उजव्यांच्या तावडीतून बाबासाहेबांची मुक्तता करणे हेच आंबेडकरी चळवळीसमोर खरे आव्हान आहे.